नारी आणि कारी या परिसरामध्ये वाघात वावर आहे शेतकऱ्यांना प्रत्येक प्रत्येक प्रत्येकदर्शी दिसलेला आहे आणि आमच्या हि ट्रॅप कॅमेऱ्यामध्ये तो दिसलेला आहे त्या परिसरातील नागरिकांना मी एक विनंती करतो आणि एक आव्हान करू इच्छितो की जो वाघ आहे तो ट्रान्झिट फेजमधला आहे तो यवतमाळबाच्या टिकेश्वरपासून जवळजवळ चारशे ते साडेचारशे किलोमीटर अंतर कापून आपल्या या परिसरामध्ये आलेला आहे आणि तो खेडशी जे जंगलात राहून तो पुढं त्याचा मार्ग शोधण्यासाठी पुढं निघत आहे तर या आपल्या परिसरामध्ये वाघ असताना शेतकऱ्यांनी एवढी काळजी घेतली पाहिजे की लोकांनी गर्दी नाही केली पाहिजे त्या वाघाच्या परिसरामध्ये जवळ गेलं नाही पाहिजे वाघावरती हल्ला करणं काटीणी मारणं दगड मारणे किंवा इतर कुठल्याही प्रकार त्याला अडवणं आणि त्याच्या परिसरात अडथळा निर्माण करणं अशा गोष्टी न करता तो नैसर्गिकरित्या आलेला आहे तर त्या मार्गाने तो जा तो त्याच्या मार्गाने तो निघून जा जात आहे तर त्याला कुठलाही अडथळा करू नये तसेच शेतकऱ्यांनी पाणी जर धराय जात असतील तर त्यांनी एक दोघांनी किंवा ती गाणी एकत्र जावं गाणी वाजवावीत आणि आवाज करावा जेणेकरून तो वाघ सावध होईल आणि आपल्याकडं कुठले येणार नाही आणि आपल्याकडं कुठले अनुचित प्रकार आपल्याकडं घडणार नाही त्यामुळं लोकांना तीच विनंती राहील वन विभागामार्फत आणि जर कोणालाही परिसरामध्ये दिसला तर तात्काळ त्यांनी वन विभागाशी संपर्क साधावा वन विभागाची टीम कार्यकारी परिसरामध्ये रातून दिवसा पेट्रोलिंग करत आहेत जवळजवळ तीन टीम आमच्या त्या ठिकाणी कार्यरत आहेत त्या कार्यरत आहेत आणि त्या चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करत आहे कोणाला हे कळला दिसल्यास आढळल्यास तात्काळ कॉल करा आमची टीम ड्रोनमार्फतही त्याचा मागोवा घेत आहे त्यामुळं निश्चिंत राहावा फक्त दिसला कोणाला तर त्याच्या जवळ जाऊ नका गर्दी करू नका गडबड करू नका आणि गोंधळ घालू नका उत्साहीपणा दाखवू नका तो प्राणी आहे तो कधीही आपल्यावरती अटॅक करू शकतो जर आपण मॉपने जर गेलो तर तो एका वेळेस भरपूर माणसांना जखमी करू शकतो त्यामुळं तीच काळजी घ्यावी हीच विनंती शासनाने जी आर काढलेले आहेत आणि त्या जी आरनुसार नुसार आपण पशुधन नुकसान भरपाई झाली शेळी मेंढी गाई मैस कुठली जरी वन्यप्राण्यांनी मारले तर त्याला आपण तात्काळ नुकसान भरपाई त्या ठिकाणी शासनाच्या जे आरप्रमाणे देत तास असतो तसेच जर समजा वन्य जंगली वन्य प्राण्यांपासून पिकाचं नुकसान झालं तरी सुद्धा त्याचं नुकसान भरपाई आपण त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी देत असतो शेतकऱ्याचं कुठलंही नुकसान वन्य प्राण्याने केलं तरी वन के विभागामार्फत त्यांना ते नुकसान भरपाई दिली जाते आणि शेतकऱ्याचं कोणतंही नुकसान होणार नाही याची काळजी वन विभाग आणि शासनाने घेतलेली आहे